नमस्कार शेतकरी मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये आपण जाणून घेणार आहोत की P M F B Y म्हणजे प्रधानमंत्री पीक विमा योजनेमध्ये सरकार लवकरच मोठे बदल त्या ठिकाणी करणार आहे. भाड्याने शेती करणारे शेतकरी, पशुपालक आणि क्रि किसान क्रेडिट कार्ड असणाऱ्या शेतकऱ्यांना आता पीक विम्याचा लाभ त्या ठिकाणी मिळणार आहे. तोही लाभ त्या ठिकाणी पी एम किसान योजनेच्या धर्तीवरती त्या ठिकाणी देण्यात येणार आहे. हेही आपण त्या ठिकाणी पाहणार आहोत. बघा शेतकरी मित्रांनो, संपूर्ण व्हिडिओ अगदी साध्या आणि सोप्या भाषेत त्या ठिकाणी आपण समजून घेणार आहोत. त्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा आणि चॅनलवरती जर नवीन असाल तर चॅनलला जरूर सबस्क्राईब करा.
बघा शेतकरी मित्रांनो, येत्या काही दिवसातच सरकार प्रधानमंत्री पीक विमा योजनेवरती म्हणजे पी एम एफ बी वायवरती मोठा निर्णय घेण्याची त्या ठिकाणी शक्यता आहे. सरकार भाड्याने घेतलेल्या जमिनीवरती शेती करणारे शेतकरी, पशुपालन करणाऱ्या लोकांचा आणि किसान क्रेडिट कार्ड असलेल्यांनाही या पीक विम्याच्या कक्षेत त्या ठिकाणी समाविष्ट करणार आहे. बघा शेतकरी मित्रांनो, सरकारच्या या निर्णयाचा लाखो शेतकऱ्यांना त्या ठिकाणी फायदा होणार आहे आणि या निर्णयामुळे विम्याअंतर्गत असणाऱ्या येणाऱ्या क्षेत्राचा विस्तार त्या ठिकाणी होईल असं त्या ठिकाणी सांगितलं जाते. बघा शेतकरी मित्रांनो, कृषी आणि शेतकरी कल्याण विभागाच्या माहितीनुसार सध्याच्या परिस्थितीनुसार देशातील चौदा कोटी शेतकऱ्यांना सुमारे चार पॉईंट एक कोटी शेतकरी पीक विमा योजनेमध्ये त्या ठिकाणी सहभागी झालेले आहेत. तर एकूण पीक क्षेत्राच्या चाळीस टक्के क्षेत्राचा समावेश त्या ठिकाणी करण्यात आला आहे. त्याचवेळी सुमारे चाळीस टक्के शेतकरी असे आहेत की ज्यांच्याकडे आता सध्या त्या ठिकाणी जमीन नाही आहे. मात्र हे जे काही शेतकरी आहेत हे त्या ठिकाणी भाडेपट्ट्यावरती शेती त्या ठिकाणी करतात. अशा शेतकऱ्यांना पीक विमा योजनेमध्ये सहभागी करून घेण्याचा त्या ठिकाणी मानस आहे. शेतकरी मित्रांनो, पी एम किसान योजनेच्या धर्तीवरती पीक विमा अंतर्गत भरपाई देण्याच्या तारखा निश्चित करण्याची योजना असल्याचे त्या ठिकाणी सांगितलं जात आहे. पी एम किसान अंतर्गत दरवर्षी तीन समान हप्त्यामध्ये शेतकऱ्यांना सहा हजार रुपये त्या ठिकाणी हस्तांतरित केले जातात. अनेक राज्य वेळेवरती निधी वाटप करत नसल्याने शेतकऱ्यांना पीक नुकसान भरपाई देण्यास त्या ठिकाणी विलंब होत असतो. म्हणून पी एम किसान योजनेच्या धर्तीवरती भरपाई देण्यात येणार असल्याचे त्या ठिकाणी सांगितलं जात आहे. नऊ वर्षांपूर्वी ही योजना सुरू झाल्यापासून राज्यांनी सुमारे त्या ठिकाणी चार हजार चारशे चाळीस कोटी रुपयांच्या दाव्यांचा निपटारा त्याच्यामध्ये त्या ठिकाणी चूक केली आहे. शेतकरी मित्रांनो, आता फार्मर I डीचा त्या ठिकाणी कसा उपयोग होणार आहे की प्रीमियम भरण्याच्या बाबतीत केंद्र, राज्य आणि शेतकऱ्यांचा वाटा अनुक्रमे चाळीस टक्के, अठ्ठेचाळीस टक्के आणि बारा टक्के त्या ठिकाणी आहे. उर्वरित शेतकऱ्यांचा समावेश जमीन मालकाच्या संमतीने त्या ठिकाणी केला जाईल. म्हणजे जे शेतकरी भाडेतत्वावरती शेती करतात अशा शेतकऱ्यांना मूळ जमीन मालकाच्या फार्मर I डीच्या माध्यमातून समाविष्ट करण्यात त्या ठिकाणी येईल असंही त्या ठिकाणी सांगितलं जाते. शिवाय वन्य प्राण्यांच्या हल्ल्यामुळे होणाऱ्या पिकांच्या नुकसानीची भरपाई कशी करता येईल याच्या पद्धतीने त्या ठिकाणी अंतिम करण्यासाठी एक समिती त्या ठिकाणी स्थापन करण्यात आलेली आहे.